गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्यांसाठी आता खुशखबर आहे. 4300 जादा बसेस सोडण्याचा निर्णय घेण्यात आलाय. गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्यांसाठी खुशखबर आहे. 4300 जादा बसेस सोडण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मुंबई, ठाणे, पालघर विभागातून जादा बसेस सोडण्यात येणार आहेत. गणेशोत्सवासाठी लाल परी ही सज्ज झालेली आहे. गणेश भक्तांची कोकणातील संख्या, या ठिकाणी कोकणवासियांची संख्या पाहिली तर मोठ्या प्रमाणात गणेशोत्सवासाठी कोकणामध्ये चाकरमानी जात असतात आणि त्याच पार्श्वभूमीवरती आता हा निर्णय घेण्यात आलेला आहे. जादा बसेस या सोडण्यात येणार आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आता 4300 जादा बसेस सोडण्याचा निर्णय घेण्यात आलाय. आपले प्रतिनिधी राजेश जाधव आपल्यासोबत जोडलेले आहेत. राजेश, गणेशोत्सवासाठी आता हा महत्त्वाचा निर्णय आपण पाहतोय. कोकणात जाणाऱ्यांसाठी खुशखबर आहे. 4300 जादा बसेस सोडण्यात येणार आहे. काय अधिकची माहिती?
खरं तर ही कोकणवासियांना आनंदाची बातमी आहे, कारण कोकणामध्ये गणेशोत्सव हा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. घरोघरी किंवा सार्वजनिक गणेशोत्सव हे मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात आणि मुंबईतून कोकणाकडे येणारे किंवा पुण्यातून कोकणाकडे येणाऱ्याची संख्या असते ती फार अगदी लाखोच्या घरामध्ये असते. त्यामुळे जे गणेशोत्सव साजरा करणारे किंवा मग जे भाविक आहेत त्यांना एक आनंदाची बाब आहे की मागच्या वर्षीच्या तुलनेने 800 गाड्या जास्त दिल्या आहेत, म्हणजे एकूण 4300 गाड्या दिल्या आहेत. मागच्या वेळेला 3800 गाड्या दिलेल्या होत्या, मात्र यंदा 800 गाड्या जास्त वाढवलेल्या आहेत. त्यामुळे कुठेतरी 4300 गाड्यांची संख्या झालेली आहे आणि नेहमीच्या ज्या गाड्या सुटतात किंवा ST बस सुटतात त्यापेक्षाही जास्त 4300 गाड्या सोडल्या आहेत. त्यामुळे कुठेतरी गणेश भक्तांना आनंदाची गोष्ट आहे, कारण काही तासातच जेव्हा रिझर्वेशन चालू झालं म्हणजे आरक्षण चालू झालं तेव्हा काही तासातच या सर्व गाड्या बुक झालेल्या आहेत. जे रेल्वेने येणार आहेत त्याही रेल्वे प्रशासनही सज्ज झालेले आहे, रेल्वेही पूर्णपणे बुक झालेले आहे. त्यामुळे ST महामंडळाचे जे लाल परी आहे ती आता गणेश भक्तांसाठी सज्ज झालेली आहे. काही किरकोळ प्रमाणात डागडुजीची कामं चालू आहेत प्रत्येक डेपोमध्ये, मात्र काही दिवसातच गणेश उत्सव येणार आहे. त्यामुळे सप्टेंबर महिन्यामध्ये 15 दिवसामध्ये ही सर्व सेवा चालू ठेवण्यात आलेली आहे. कुठेतरी गणेश भक्तांसाठी आनंदाची बाब आहे, कारण कोकणामध्ये येणारी जी संख्या आहे ती लाखात असते.
नक्कीच राजेश, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
नीलम.